नाही, तसं नाही, तसं नाही. तुम्ही म्हणला तर येतो तुम्ही
मला ते नाही म्हणायचं, पण
फायनल एक होईल.
म्हणला तर येतो.
या.
आम्ही तुम्ही तिथं जरी आला आणि इथं जरी सांगितलं तरी आमरण उपोषण सोडणार नाही जोपर्यंत आम्हाला आमचा न्याय मिळत नाही, जोपर्यंत अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आम्ही सोडणार नाही.
ठीक आहे, ऐका ना, एक एक मग ऐका ना, मग ऐका ना, एक मिनिट ऐका ना, एक मिनिट, एक मिनिट, माझं काय म्हणणं ऐका ना. मग आता ऐका ना, तुम्ही फक्त सोडू नका, परंतु मग मी काय करतो, त्यांचं घेतो आणि तुम्ही मंगळवारपर्यंत वाट बघा.
हो चालतंय की, आमचं कुठं काय मग.
मंगळवारपर्यंत वाट बघा तुम्ही, एवढंच, दुसरं काय तेव्हा.
हो, आम्ही तर थांबणारच मंगळवारी.
मग ते मंगळवारपर्यंत थांबा, मग तुम्ही नका, मग कशा लोक तुम्ही हे करता. मला काय वाटलं सोडणार असेल तर मी देतो येतो.
नाही नाही नाही, उपोषण
मग मंगळवारपर्यंत थांबा आपलं, तुम्ही वाट बघा मंगळवारपर्यंत. आता काय 2-3 दिवस आहेत आपल्याला, मंगळवारपर्यंत तुम्ही वाट बघा. कोणाला निवेदन आता यायचे 4 वाजता यायचे मध्ये ते, मग कशाला पत्र कशाला?
काय करायचं मला?
नाही नाही, तिथंच लेटर द्या आणि संध्याकाळी परत ह्यांच्यापाशी द्या संध्याकाळी.
हा नाही नाही, संध्याकाळचं नाही, ते आता त्यांचं ते ठरलंय, त्यांचं मंगळवारपर्यंत येत आहे, त्यांचं ते ठरलेलं आहे.
ओके ओके, मग ओके चालतंय, मग तिथं द्या.
तुमचं मी 4 वाजता पत्र देतो तुम्हाला, देतो तुम्हाला तिथं 4 वाजता.
हो का मामा, आता थोडा तुम्हाला आहे का आता सगळे लगेच एक अर्ध्या तासात संपल तिथला विषय.
12:30ला लग्न आहे हो, 11:45 वाजलेत.
हो ठीक आहे मग मामा,
मी तेच सांगतो तुम्हाला,
अहो 4 वाजता येतो म्हणल्यात आम्ही
मग ठीक आहे, 4 वाजता डन मामा.
4 वाजता येतो ना मी, सगळं उरकून 4 वाजता फार कर्जत खेड करून तुमच्या तिथं तुमच्यासाठी मी 4 वाजता येतो.
हो
तुम्हाला 4 वाजता वेळ राखीव राहतो आणि तुमच्या सगळ्यांबरोबर मी आहे.
हो चालतंय, जमतो आम्ही मामा.
मामा तुमच्या तिथं पेढा घेणारा माणूस आहे, त्यामुळं तुमच्या मागणी काही चुकीची नाही, तुमच्या मागण्या योग्य आहेत.
ओके मामा.
ह्यात काय कुठं लोकशाही मार्गाने तुम्ही जे करताय ते अजिबात कुठंही तुमचं चुकीचं करताय असं नाही. शेवटी सगळेच मराठा समाजातले सगळेच मोठे आहेत आणि सगळेच असं नाही, त्यामुळे गरीब माणसाला सुद्धा कुठेतरी त्याला पण न्याय ह्यातनं मिळाला पाहिजे आणि मिळेल. आणि स्वतः एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवारसाहेब असतील, या सगळेच मंडळी आपल्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह आहेत आणि मंगळवारी तो निर्णय होतोय आणि त्यासाठी अधिवेशनच घेतलेलं आहे. ठीक आहे, अधिवेशन असलं विषय दुसरा कुठला विषयच नाही, विषय हा एकच आहे, आरक्षण. आणि आम्ही सगळेच पक्षाच्या वतीनं सगळेच जण तुम्हाला पाठिंबा, सगळ्यांचाच पाठिंबा आहे. त्यासाठी मी लेखी मगाशी साहेबांचं पत्र झालं, साहेब म्हणले मामा तुम्ही काहीतरी लेखी द्या. ठीक आहे म्हणलं, आम्ही लेखी देऊ. ज्याप्रमाणे सगळ्या आमदारांनी आता लेखी दिलेले आहे, प्रत्येकाने फिरवले. म्हणजे मोहोळला पण त्यांचंही होतं, यशवंत मानेंनी जे पत्र ते दिलं होतं तेच पत्र यशवंत मानेंच्या ऐवजी तेच लेटर पॅडवर माझं दिलं. यशवंत मानेचं पत्र ह्याचं होतं, ती अधिवेशनच नव्हतं त्यावेळेस, आपलं तर आता अधिवेशनच आहे. त्यांनी जे पत्र अधिवेशन लवकरात लवकर बोलावं त्यांनी शिंदेला पत्र दिलं होतं आणि ते तोच मजकूर मी त्या पत्रामध्ये सगळ्यांच्या आमदारांनी टाकलाय, तोच मजकूर आपण सगळ्यांनी तिथं टाकलेला आहे. आणि माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती, तुमचं आंदोलन तुम्ही सगळ्यांनी थोडं आता मागं घ्यावं. मंगळवारी एक ऐतिहासिक एक चांगला निर्णय हा निश्चित प्रकारे, आता मी आता अगोदर पेपर फोडणं बरोबर नाही किंवा अगोदर बोलणं बरोबर नाही, पण चांगला तुम्हा सगळ्यांना पटल, तुमच्या सगळ्यांना मनाला एक ही होईल असा निर्णय मंगळवारी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला तो जाहीर होतोय. त्या निर्णयाची तुम्ही, चांगल्या निर्णयाची तुम्ही सगळेजण वाट बघा, एवढीच मी तुम्हाला सगळ्यांना आज सगळ्यांना विनंती करतो.
आपण विषय घेणार आहे का? आपण विषय घेणार आहे का?
विशेष घेणार ना विषय.
तुम्ही बोलणार आहे का?
नाही नाही नाही, आता कसं तुम्हाला हे सांगतो, काय होतं पोरांनो, प्रत्येक पक्षाचे प्रमुख आता जेवढे सगळे जर आमदार 288 बोललं तर त्याला महिनाभर लागेल. त्यामुळे ज्या पक्षातले प्रमुख आहेत, म्हणजे आता आमच्या पक्षातले प्रमुख कोण? अजित पवार, तिथं देवेंद्र फडणवीस, इकडं एकनाथ शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेबाच्या बरोबर इकडं शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे भास्कर जाधव, इकडं काँग्रेसचे बाळासाहेब थोरात. हे कसं असतं, हे पहिल्यांदा हे प्रमुख बोलतात आणि प्रमुखाची जी भूमिका असती तीच बाकीच्या खालच्या आमदारांच्या, तुमच्या तर काय सगळी तुम्ही बोलणार नाही, तुमच्यातलं एक जणच कोणतरी बोलतो. एकदा पक्षाच्या प्रमुखाने एकदा एखाद्याने भूमिका घेतली, उद्धव ठाकरेंच्या वतीनं भास्कर जाधव बोलले म्हणजे ते अख्खी शिवसेना बोलली, किंवा अजित आमच्या वतीने अजितदादा बोलले म्हणजे अख्खा राष्ट्रवादी बोलला. तिकडे पलीकडे आमच्यात पण दोन गट आहेत, जयंत पाटील बोलले म्हणजे ती जी राष्ट्रवादी ती राष्ट्रवादी बोलली. त्यात प्रमुखांना ती संधी मिळाली जाते आणि ह्या गोष्टीमध्ये प्रमुखच बोलतात आणि प्रमुखांनी बोलणं सुद्धा म्हणजे हे दुसऱ्या हितवाय असतं की ते तेवढं ते त्यांना धार असते. त्यामुळे तेच त्यांचा जो प्रमुखांची जी भूमिका असती तीच आमची सगळ्यांची भूमिका आहे. आणि तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलं की सगळ्या सरकारची 100% तिन्ही पक्षाचं जरी सरकार असलं, आता हा राजकीय विषय नाही, पण तिन्ही पक्षाचा सरकार तिन्ही पक्षाचा निर्णय घेणारा सरकार आहे, तेव्हा मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री या प्रश्नासाठी अत्यंत पॉझिटिव्ह आहेत. मंगळवारी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत निर्णय तुम्हाला, मी आज काय वार कुठला आहे, शनिवार, दोनच दिवस राहिले, दोनच दिवस रात्री जाईल, दोन तीनच रात्री जाईल.
मामा, काल काल काय झालं, मराठा सकल समाजाच्या वतीने मिटिंग ठेवली होती. त्या मिटिंगमध्ये काय विषय ठरला तुम्हाला माहिती आहे, साहेबांनी सकाळी तुम्हाला बोलले गेले. तर इंदापूर तालुक्यातील मराठा सकल समाजाचे जे आपले सर्व मंडळी आहे ती भरणेवाडीत तिथं आलेली आहेत आणि कांदलगाव नाही आलेले आहेत,
नाही कोण आलं
सगळेच आता आले सर, आता आले.
आम्हाला फोन येते ते आले ते. तर आमचं म्हणणं काय आहे, आता कांदलगावमध्ये अमर उपोषण चाललं होतं, संध्याकाळी तुम्ही त्यांना भेट द्यावं कांदलगावमध्ये.
ऐका की वरचा सगळा भाग तिथं येतोय. आमचं एकच विनंती आहे मामा. हा, आणि आता निवेदन
आता जी तिथं आलेले आहेत
मी हो तुम्हाला का
फक्त तिथं घ्या तुम्ही.
हा.
12:30 वाजता माझ्या सख्या भाच्याचं लग्न आहे ह्याला आपल्या ह्याला.
बरोबर.
त्यानंतर मला 1 वाजून 10 मिनिटांनी आपले निमगावचे पाटील आहेत ना, निमगावच्या पाटलांचं लग्न, नातूचं, माणिकराव पाटलाच्या नातूचं लग्न आहे.
हा, बरोबर.
आणि नंतर विजय काळे आपला संसरचा, त्याच्या लग्न कर्जतचं ते हे एक आपलं खेडचं कार्यालय त्या भिगवणच्या राजेगावच्या पुढचं तिथं लग्न आहे.
हा, बरोबर.